बातमी आता iphone 16ची आहे. ॲपलनं iWatch series 10, iWatch ultra आणि इयरपॉड सिरीज 4 तसेच iPhone series 16 launch केली आहे. iphone 16 pro आणि iPhone 16 pro max launch करण्यात आल्यात. तर 13 सप्टेंबरपासून iPhone 16ची बुकिंग करता येणार आहे. तर 20 सप्टेंबरपासून नव्या आयफोन्सची विक्री करता येईल. iPhone series 16मध्ये dedicated camera button, Apple Intelligence सारखे अनेक नवीन फीचर्स दिले गेले आहेत. नव्या डिझाईनसह कंपनीनं iphone 16 बाजारात उतरवला आहे. तर iphone 16मध्ये AI 18 processor देखील यावेळेस मिळणार आहेत. तर भारतात आधीच्या मॉडेलपेक्षा iphone 16ची किंमत ही कमी आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी Sumit bagul आहेत आपल्यासोबत. सुमित, आपण पाहतोय खरं तर आयफोन प्रेमींसाठी एक अतिशय आनंदाची बातमी म्हणावी लागेल. नेमके काय काय फीचर्स आहेत iphone 16 मध्ये?
नक्कीच वर्षा, ज्याची सगळे Apple प्रेमी पूर्ण वर्षभर वाट पाहत असतात तो म्हणजे ॲपलचा इव्हेंट नुकताच पार पडला. या इव्हेंटमध्ये काही महत्वाच्या गोष्टींबद्दल गोष्टी लॉन्च करण्यात आल्यात. आपण सुरुवात करूयात Apple watch series 10 पासून. Apple watch series 10 मध्ये सगळ्यात महत्वाचं फीचर आहे ते म्हणजे यामध्ये OLED display देण्यात आलाय आणि Apple watch series 10 हे आतापर्यंतचं सगळ्यात थिनेस्ट डिझाईन असणार आहे आणि थिनेस्ट डिझाईन सोबतच याचा डिस्प्ले जो आहे तो आतापर्यंतचा सगळ्यात मोठा डिस्प्ले देण्यात आलाय. यामध्ये ग्रेड 5चं टायटॅनियम वापरण्यात आलंय आणि हा Apple वॉच जो आहे तो सर्वात फास्ट चार्ज होणारा Apple वॉच आतापर्यंतच ठरलंय. प्राइसिंगचा जर का विचार केला Apple वॉचचा तर त्याच्यामध्ये दोन सायझेस मध्ये हे वॉचेस येतात, एक तर 42 mm आणि एक 46 mm. 42 mm चा जो Apple watch आहे तो साधारण 46,000 रुपयांपर्यंत मिळू शकतो आणि 46 mm चा जो आहे तो 50,000 रुपयांपर्यंत मिळू शकतो. Apple वॉच नंतर आपण जाणून घेऊयात ॲपलचं जे आयपॉड्स असतात त्याबद्दल. एअरपॉड्स 4 हे देखील कालचा जो लॉन्च इव्हेंट होता त्याच्यामध्ये लॉन्च करण्यात आलंय. यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या एअरपॉड्स मध्ये टाईप सी चार्जिंग देण्यात आलंय. प्लस याचे फीचर्स जर का आपण बघितले तर साधारण 30 तासांपर्यंतचा बॅटरी लाईफ यामध्ये देण्यात आलं. यामध्ये एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की जर का हे एअरपॉड्स वापरले तर त्याच्यामध्ये हेड गेस्चर्स देण्यात आले. हेड गेस्चर्स म्हणजे काय, तर जर का एखादा आपल्याला फोन उचलायचा असेल तर आपण जर का मान हलवली उभी तर तो फोन उचलला जातो, किंवा फोन कट करायचा असेल तर मान आडवी हलवायची, तर त्याच्यामुळे तुम्हाला हे दोन हेड गेस्चरचे फीचर्स मिळालेत. प्लस याच्यामध्ये ऑटोमॅटिक व्हॉइस कॅन्सलेशनचं जर का आपण एअरपॉड्स घेतले तर त्याची कॉस्टिंग थोडीशी वाढताना पाहायला मिळते. यानंतर आपण वळूयात ॲपलचं सगळ्यात महत्वाचं जो प्रोडक्ट आहे ते म्हणजे त्यांचे फोन्स. iPhone 16 ची जी सिरीज आहे ती ॲपलनी काल या इव्हेंटच्या माध्यमातून लॉन्च केली आहे.
याच्यामध्ये सगळ्यात महत्वाच्या काही गोष्टी बदलल्या आहेत, त्या म्हणजे हार्डवेअरच्या गोष्टी आहेत. ऑब्व्हियसली प्रोसेसर जो आहे तो ऍडव्हान्स प्रोसेसर मिळालेला आहे. A18 हा प्रोसेसर मिळाला आहे. आधीचे जे आयफोन्स होते त्याच्या तुलनेत साधारण 30% फास्टर प्रोसेसर हा असणार आहे. हार्डवेअरमध्ये काही बदल करण्यात आले. सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊयात iphone 16 आणि 16 plus हे जे व्हेरियंट असतात त्याबद्दल. तर ऍक्शन कॅमेऱ्याच्या ऐवजी त्यांनी एक अलर्ट स्लायडर देण्यात आलाय आणि प्लस पॉवर बटनच्या खाली एक कॅमेरा कंट्रोल बटन, कॅमेरा कंट्रोलची सिस्टीम त्याच्यामध्ये देण्यात आली आहे. आता या कॅमेरा कंट्रोल सिस्टीमनी काय होणार आहे, तर फोटोग्राफी करताना हा आयफोन जास्त युजर फ्रेंडली होणार आहे.
अगदीच.
त्याच्यामुळे तुम्हाला कॅमेरा ऑपरेट करणं अधिकाधिक सोपं होणार आहे. हे एक हार्डवेअरचं नवीन फीचर लॉन्च केलंय. जसं मी सांगितलं, प्रोसेसर बदलण्यात आलाय, A18 processor याच्यामध्ये देण्यात आलाय. महत्वाचं मोबाईल मधलं सगळ्यात फीचर असतं ते म्हणजे कॅमेरा. तर कॅमेरामध्ये काय बदललंय iphone 16 आणि 16 plus मध्ये, तर 16 आणि 16 प्लसचा जो मागच्या बाजूचा प्रायमरी कॅमेरा असतो तो साधारण तसाच ठेवण्यात आलाय, पण अल्ट्रा वाईड जो कॅमेरा असतो त्याच्यामध्ये काही अपग्रेडेशन याच्यामध्ये करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये ऑटो फोकस हे फीचर ऍड करण्यात आलंय, त्याच्यामुळे मॅक्रो फोटोग्राफी ही अधिकाधिक चांगली होणार आहे. सोबतच आता आपण जाणून घेऊयात प्रो व्हर्जन्स जे आहेत 16चे त्याबद्दल. प्रो व्हर्जन्स मध्ये पण जी साईज आहे ती प्रो व्हर्जन्स मध्ये वाढलेली पाहायला मिळते. 6.3 इंचेसचा प्रो व्हर्जन आहे आणि प्रो मॅक्स व्हर्जन जो आहे तो 6.9 इंचेस आहे. त्याच्यामुळे आयफोनची साईज ही आता कुठेतरी मोठी झाल्यासारखी मिळते, मोठी झालेली पाहायला मिळणार आहे आपल्यामध्ये. प्रो व्हर्जन्स मधल्या कॅमेऱ्यांमध्ये काय बदललंय, तर 48 मेगापिक्सलचा प्रायमरी कॅमेरा आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. प्लस याच्यामध्ये जो अल्ट्रा वाईड कॅमेरा आहे, तर अल्ट्रा वाईड कॅमेरामध्ये त्यांनी 48 मेगापिक्सल हा इंट्रोड्यूस केलाय, जो गेले अनेक दिवसांपासून ज्याची Apple प्रेमी वाट बघत होती, तो मच नीडेड असा चेंज हा त्यांनी अल्ट्रा वाईड कॅमेरामध्ये केलाय प्रो व्हर्जन्स मध्ये. आणि प्लस अजून कॅमेरासाठी एक चांगलं फीचर त्यांनी त्याच्यामध्ये ऍड केले, ते म्हणजे आता तुम्ही 4K recording 120 frames per सेकंडनी करू शकता. त्याच्यामुळे कॅमेऱ्याची जी क्वालिटी आहे ती अधिकाधिक एनहान्स झालेली पाहायला मिळेल. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे जी Apple 15 आणि 16 यांना वेगळी करते, ती म्हणजे AI related compatibility किंवा AI related त्यांनी जे काही बदल या कॅमेऱ्यामध्ये केले ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आणि एक अजून महत्वाची गोष्ट म्हणजे Apple त्यांचं इंडिया प्रोडक्शन चालू करणार आहे लवकरच, आणि इंडिया प्रोडक्शन जर का त्यांनी चालू केलं तर त्याच्या किमती कमी होतील असं ग्राहकांना वाटत होतं. आता जे प्राइसिंग आपल्या समोर आलेले आहेत त्याच्यामध्ये साधारण आधीचे जे आयफोन्स होते त्याच्या तुलनेत 15,000 ते 10,000 या प्राइजेस कमी असल्याचं पाहायला मिळतंय. महत्वाची गोष्ट म्हणजे आता जेव्हा नवीन 13 तारखेपासून तुम्ही याच्यासाठी प्री ऑर्डरसाठी करणार आहात, जेव्हा ती नवीन सिरीज लॉन्च होईल तेव्हा ते मेड इन चायना पाहायला मिळतात का मेड इन इंडिया पाहायला मिळतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे.
निश्चितच सुमित, त्यामुळे आता आयफोन प्रेमींसाठी खरं तर 13 तारीख अतिशय आनंदाची म्हणावी लागेल. अत्याधुनिक वैशिष्ट्य आहेत iphone 16 मध्ये. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.